तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करतो. आता वाजले दुपारचे सव्वा अकरा, सव्वा अकराच वाजले का? अयो, बारा वाजले का? आता वाजले बारा. काम पाहू शकता दोन गाड्यात. आणि आज आपल्याला मशनींचा लय घोटाळा झालेला आहे, काही नीटच होत नाही. आता हे सगळी एस टी पी ती बाहेर घ्यायची नाही का. आणि आता ते सर्व्हिसिंग आणि ती केली, ही लय डोक्यात झंझट होती मस्त सगळं. म्हणजे पाईप आता ही एस टी पी इथं घ्यायचा, इथं कोपऱ्यावर. बघू आता फिटर येते, फिटर देते ना आपल्याला जोडून नाही का. बघू कसं चालते कसं नाही. तर आता मित्रांनो वाजले दुपारचे सव्वा दोन आणि सव्वा दोन वाजता आता मी बसलोय. मागं आहे ट्रॅक्टर धुवायला चालू आहे आणि हे कोणते कोणी एस टी पी झाला नीट इथं बाहेर मांडलाय हो का, सांगितलं सगळ्या पद्धतीने. आता आता गेली लाईट, आता काय तासभर थांबू मग येईन लाईट. आता पेट्रोल पण संपलं, पेट्रोल आणायला लावले.
The next day.
तर नमस्कार मित्रांनो, हा ब्लॉग आहे कालचाच. कालचा ब्लॉग एंडिंग नव्हता केला होता, आता चालू करतोय. आणि आता आहे मी घरी. आता वाजले सकाळचे पावणे आठ. आणि आता जस्ट मी तुम्हाला हे दाखवणार आहे की आमच्या घरी काम झालेलं नव्हतं का. मी तुम्हाला नव्हतं म्हणलं का की प्लंबिंगचं काम केलं आहे, घरी लाईट फिटिंग केली नाही का. हां, ते अशा प्रकारे हे सगळं प्लंबिंगचं काम झालेलं आहे. इथं बोरपासनं इथं वरती टाकी घेतली पाण्याची नाही का. इथं हिटर बिटर एकदम व्यवस्थित बसवलेलं आहे. आणि आतमध्ये पण सगळी लाईट फिटिंग झालेली आहे नाही का. एकदम सगळं व्यवस्थित पद्धतशीर काम झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू पहा. आणि मी आलो इथं आता पाणी न्यायला हंड्यात घरी स्वयंपाकाला. मित्रांनो आता दाखवतो तुम्हाला घरातली लाईट फिटिंग आपली कशी झालेली, पाहू शकता. इथं बोर्ड काढलेलं आहे, इथं सरळ पट्ट्या टाकून इथे एक बोर्ड घेतलेला आहे, मोबाईल चार्जिंग बिर्जिंग लावायला नाही का. फॅन इथं अजून बाहेरचे दाखवतो सगळं. हे इथं पण काढलेलं आहे, हे इन्व्हर्टरसाठी काढलेलं आहे. इथं एक हे कायसाठी काढलंय काय नो. इथं असं ही मेन स्विच डीपी, इथं एक बोर्ड. आणि ह्या एक रूममधलं नाही का, हो का. ही एक असं, ही इथं असं, इथं पण फॅन. आता आता किचनमधलं दाखवतो. साबण बनवायची कंपनी.
इथं मिक्सरसाठी काढलेले. फ्रीज लावायचं नाही का? हं?
लावायचे बाबा.
इथं पण एक असं हा मस्तपैकी लावले, त्याला साफ करावं लागेल ना. बाहेर काढून ठेव. तर मित्रांनो, कालचा व्लॉग इथे एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.